जिल्हा क्रीडा अधिकारी आणि ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वाडिया पार्क जलतरण तलावात आज जी घटना घडली त्याआधी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी मी जिल्हाधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे मागणी केली होती. संबंधित जलतरण तलावावर तांत्रिक मनुष्य म्हणजे ट्रेनरसुद्धा नाही, लाईफगार्ड नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात असतो, ही मागणी मी केली होती. त्यांनी जर सदरील पत्राची दखल घेतली असती तर आजची ही दुर्घटना घडली नसती. जिल्हा क्रीडा अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी प्रमुख मागणी आहे. जर आज त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर पाच जूनपासून मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांनी रविवारी दोन जून रोजी सायंकाळी सात वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय.
नमस्कार, मी मतीन सय्यद, सामाजिक कार्यकर्ता. आज जे जलतरण क्रीडा तलावात जे घटना घडली, दुर्घटना घडली आहे, आठ ते नऊ दिवसापूर्वी म्हणजे चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी मी मागणी केली होती माननीय जिल्हाधिकारी व क्रीडा जिल्हा जिल्हा क्रीडा अधिकारी यांना का संबंधित जलतरण तलावावर तांत्रिक मनुष्य म्हणजे सर्टिफाईड लाईफगार्ड ट्रेनरसुद्धा नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकाचे जीव धोक्यात असतो, ही मागणी मी केली होती चोवीस तारखेला. जर यांनी स सदरील पत्राची दखल घेतली असती तर आज ही दुर्घटना घडली नसती. माझी संबंधित ठेकेदार व जिल्हाधिकारी ज जिल्हा क्रीडाकारी क्रीडा अधिकारी यांना सदर घटनेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी प्रमुख मागणी आहे. जर त्यांनी लोकांची जीवाशी खेळू राहिले, लहान मुलं पण असतात, ही जी व्यक्ती आहे, संबंधित व्यक्ती जी आहे बेचाळीस वर्षाचे सागर म्हणून एक सर्व्हिसमॅन आहे, ते बिचारा त्याचा बळी पडला आहे ह्या ठेकेदाराचा, ह्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणाचा. त्याच्यामुळं माझी संबंधित क्रीडाधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर ताबडतोब आजच्या आज जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल नाही झाला तर मी पाच तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर उपोषणात बसणार आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.